आलतो घरी घरी मम्मी नव्हती ते तिकडं घर आहे मग तिथून आम्ही चलत चलत आलो तिकडं तर इकडं इथं खुरपायला सुरू
हो हे मला घेऊन आला होय तुला का आणि मला मला नाही कोणाला आणला ह्यो पुडा तुला इथं आल्यावर खायला होय माय मला दिगी उलसाक दोघं मिळून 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 मिसळून खाऊ आपण हो एखादा तरी दिकी मला
मम्माला नाही का आणलं किती खुरपीला आज
त्या तिथून खुरपीत खुरपीत आणले त्या ढिगाऱ्यापासून कुठून केले लगेच शेवटपर्यंत नाही त्या बादल्या ढिगाऱ्यापासून हे म्हणजे हिकडलं वरचं खुटान झालं त्या तिथून खाली राहिले
इकडं शेवटपर्यंत हम्म. खुटान म्हणजे काय आहे आता हे
खुटान म्हणजे अर्ध राहिले ना अर्ध खुरपिले काय पप्पाला द्यायचंय होय नग आपण दोघं खाऊ
हम्म, हम्म. पप्पा गेले गेले पप्पा
दोन दिवस लागते खुरपू बाई
माझ हाताला दु दु- दुखायला लागलेत ग नाही तर खुरपू लागले असते
दोन दिवस हात दुखते तिसऱ्या दिवशी राहील बाई
हम्म. पण आता खुरप नाही ना
मी आणते घरी येऊन जाऊन धरी
हम्म. जाऊ दे ते खुरपच लय मला बेकार दिसतंय ग चांगलं दिसत नाही ते
मग चांगला आणखीन का उद्याच्याला
हम्म चांगलं घेऊन येते आणि मग खुरपू लागते
शिव तुझ्या माईला सांग की खुरपायचं कवा खुरपण होईल बघ एवढं रान आहे कवा खुरपायचं व्हायचं ग बाई इकडं कोणी माणूस नाही बिबट्या आलेला आहे पटकीने एवढ्या खालच्या रानातलं खुरपिलं म्हणजे मी घराच्या जवळ खुरपीन पुन्हा ऐकली
शिवांश तू त्यो खुरपितोय ना कितीक राहिलंय मग इथं आणखी
तिथं अजून बघ ना एवढं रान सगळं राहिले हे अर्धच झालंय कोरभर म्हणजे एका एवढ्या रानातला कोरभर हिस्सा झालाय
हम्म.
तीन हिस्से राहिले अजून
मग तेवढे तीन हिशेबी खुरपून टाक
आता मला तर खुरपावंच लागणार आहे
इथे तर तणच नाही ग काही
ते काय इकडं खुरपिलं इकडं बघ ना हे काकऱ्याने किती बारीक बारीक तण आहे हा ह्या काकऱ्यात ह्या असं बुजून गेलंय हे आणि हे मोठाला झाल्यावर हे मोठाला झाल्यावर एक एक ते ह्याला लोणा म्हणते हे हेवडाला पहाळा होतो ह्याचा हे कियाना लोणा आता नाही चिटकत हे.
हम्म तिकडं आहे हे डबल चिटकन की वापस
कोणी आणलेला आहे ते इळा
मम्मा
आणले मला तू बसून खा आणि मी छान आहे का दिदू छान आहे दिदू
मम्मा
छान आहे होय आणि दिदू दिदू कशी
मी कशी
शिशी
बाया आणि मी छान आहे ना आणि ती म्हणते की शिव म्हणतो घरी गेले मम्मा छान आहे शिशी म्हणतो तुम्हाला घरी गेले
हा
आणि तो नाही का ऐकलं फोनवर
म्हणतो का शिशी? मला शिशी म्हणला का तू का दिदू म्हणली का तू म्हणला तू म्हणली का मला शिशी दिदू काय म्हणली मला मम्मा शिशी
म्हणला त्यो म्हणला म्हणला मी व्हिडिओ काढलाय आ काय कोडू इसर खोटारड्या मी तशी का म्हणले
माय तसं म्हणला होय बया. आणि कशी हानी ती तुला बया पप्पा हाणतेत का नाही तुमच्या नावावर रान करून आम्ही काय भीक मागाय जा का बस स्टँडला?
लय ताट का नाही?